सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक तीन हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे किनवट आवक पाचशे चौदा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा आवक पाचशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मारेगाव आवक एक हजार तीनशे नव्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान